श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी. प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वाटीकर. परमार्थाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी तीन प्रश्न आपण या भागात घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, भक्ती म्हणजे काय? महाराजांचं उत्तर, व्यापक दृष्टीने पाहिलं तर भक्ती म्हणजे आवड. सर्व लोक एकपरीनं विषयाची भक्तीच करत असतात. परमार्थात भक्ती म्हणजे परमात्म्याची आवड असा अर्थ आहे. भगवंताच्या इच्छेनं अकर्तेपणानं कर्म करणं म्हणजेच भक्ती करणं होय. संसाराची आसक्ती किंवा प्रेम ज्याप्रमाणे प्राण गेला तरी सोडत नाही, तद्वतच रामाविषयी प्रेम करणं यास भक्ती म्हणतात. नश्वर वस्तूविषयी आसक्ती याचे नाव प्रेम, तर शाश्वत रामपदी आसक्ती याचे नाव भक्ती. विषयाची आवड ही देहबुद्धीला धरून देहबुद्धी वाढवणारी आणि स्वार्थी असते. ही कमी झाल्याशिवाय परमात्म्याची आवड म्हणजेच भक्ती उपजणं शक्य नाही. याकरता भक्ती मार्गातली पहिली पायरी म्हणजे मोबदलारहित, निष्काम, निस्वार्थी परमात्मा स्मरण करणं आणि शेवटची पायरी म्हणजे आपण स्वतःला विसरणं, देहबुद्धी विगलित होणं, परमात्मा प्राप्तीसाठी देहरक्षण करणं. प्रश्न क्रमांक दोन, सगुण भक्ती का करावी? महाराजांचं उत्तर, आपल्या देहावरचे प्रेम कमी होण्यासाठी दुसऱ्यावर प्रेम करायला लागावे. प्रेम बसायला आपल्याला आपल्यासारखाच देहधारी लागतो. कुत्रं रडत असेल तर आपल्याला वाईट वाटत नाही, पण एखादं लहान मूल रडत असेल तर आपल्याला वाईट वाटतं. देवावर प्रेम करायला देवाला आपल्यासारखाच देहधारी कल्पावा लागतो. म्हणून आपले देहावरचे प्रेम कमी व्हायला, देहबुद्धी कमी व्हायला सगुण मूर्तीचे, सद्गुरूचे ध्यान करावे लागते. सगुण भक्ती करताना माणूस क्षणभर का होईना स्वतःला विसरतो आणि मी तुझाच आहे असे म्हणतो. हे स्वतःचे विसरणेच सर्वात महत्त्वाचे आहे. प्रश्न क्रमांक तीन, वैराग्य म्हणजे काय? महाराजांचं उत्तर, एखादी वस्तू नसणेच म्हणजे वैराग्य नव्हे, पण वस्तूवर आसक्ती न ठेवणे हे वैराग्य होय. आहे ते परमात्म्यानेच दिले आहे आणि ते त्याचे आहे असे मानून आनंदात राहणे हे वैराग्य होय. नुसते देहाला कष्ट दिल्याने वैराग्य प्राप्त होत नाही. वैराग्य प्राप्त व्हायला प्रपंच सोडावा लागत नाही. मनातून जो आसक्तिरहित झाला त्यालाच खरे वैराग्य आले आहे असे होते. अंगाला राग फासून राहिले म्हणजे वैराग्य येत नाही, तर देह प्रारब्धावर भगवंताच्या भरवशावर टाकून राहणे हेच वैराग्य होय. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.